वर्षात एकूण चोवीस एकादशी व्रत आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला मोक्षदा एकादशी म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यातील या एकादशीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी वर्षातील शेवटची एकादशी व्रत बावीस डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. तथापि काही मान्यतेनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाने द्वापार युगात अर्जुनाला गीतेचा उपदेश सुद्धा दिला होता. यावर्षीची शेवटची एकादशी तिथी मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षात असून बावीस आणि तेवीस डिसेंबर रोजी आहे. शुक्रवार बावीस डिसेंबर रोजी मोक्षदा स्मार्त एकादशी आहे, तर शनिवारी तेवीस डिसेंबरला भागवत एकादशी आहे. एकादशी तिथी प्रारंभ बावीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांनी प्रारंभ होईल, तर तेवीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी समाप्त होईल. पितृदोषापासून मुक्तीसाठी ही एकादशी खास मानली जाते. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला मोक्षदा एकादशी असं सुद्धा म्हणतात. मोक्ष म्हणजे पितरांना मोक्ष मिळणे, म्हणून या एकादशीला मोक्षदा एकादशी असे सुद्धा म्हणतात. त्या दिवशी या एकादशीच्या व्रताने सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर मिळतो. आता मोक्षदा एकादशीचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया घेऊयात. एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित आहे. प्रत्येक एकादशीचं आपलं वेगळंपण आणि वैशिष्ट्य असतं. मोक्षदा एकादशी ही तिच्या नावातच प्रतिबिंबित करते. या एकादशीला पितरांना मोक्ष मिळावं म्हणून पूजाविधी करतात, त्यामुळे त्यांना मोक्ष प्राप्त होतो. मोक्षदा एकादशीला गुरुवारपासून एकादशी, भागवत एकादशी किंवा वैष्णव मोक्ष एकादशी असं सुद्धा म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला सूर्योदयापूर्वी उठून घराची स्वच्छता करावी. गंगा किंवा गंगेच्या पाण्यात मिसळलेल्या पाण्याने स्नान करून पिवळ्या रंगाचे स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर तळहातात पाणी आणि काळे तीळ ठेवावेत आणि सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. यानंतर देवघरातील भगवान विष्णूंच्या मूर्तीला गंगाजलाने स्नान आणि अभिषेक करावा. आता मंदिरात धूप दिवा लावावा आणि विष्णू मंत्रांचा जप करावा. हा मंत्र कोणता, तर श्री विष्णू भागवते वासुदेवाय हा मंत्राचा जप या दिवशी करावा. त्याचबरोबर पिवळी फुलं, तांदूळ, अक्षता, सुपारी, हळदी कुंकू, अत्तर, पिवळं चंदन, तीळ, जवस, अक्षता, दुर्वा भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला अर्पण करावे. पूजेनंतर भगवत भगवद्गीतेचा अध्याय किंवा त्याचं पठण करावं. भोग म्हणून दुधाची मिठाई आणि फळं अर्पण करावीत.
त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. मोक्षदा एकादशीची व्रताची पौराणिक कथा अशीही आहे की पद्मपुराणानुसार मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची तुळशी, मंजिरी, अगरबत्ती इत्यादींनी पूजा केली जाते. ही एकादशी सर्वात मोठ्या पापांचाही नाश करते अशी मान्यता आहे. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी वैखनस नावाच्या राजाने पर्वत मुनींच्या सांगण्यावरून या तिथीवर आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी व्रत केलं होतं. त्यामुळे वैखनस राजांची पूर्वजांची नरकातून मुक्तता झाली होती अशी आख्यायिका आहे. तेव्हापासून या तिथीवर मोक्षदा एकादशीचं व्रत केलं जातं. हिंदू धर्मात एकादशी व्रत अनेक कारणांसाठी महत्त्वाचे आहे. या व्रताचे पालन केल्याने कळत नकळत केलेल्या सर्व पापांपासून मुक्तता मिळते. जर हे व्रत पाळले तर त्या व्यक्तीला सर्व संसारिक सुख प्राप्त होतात. दुसरं म्हणजे एवढंच नाही तर या व्रतामुळे पितरांनाही आपल्या पापांपासून मुक्त होऊन स्वर्गात स्थान मिळते असे सांगितले जाते. यावेळी मोक्षदा एकादशी व्रताच्या दिवशी अद्भुत योगायोग घडत आहे. ज्योतिषशास्त्रज्ञांच्या मते ही वर्षातील शेवटची एकादशी आहे. अनेक राशींचे भाग्य उजळवणारी ती एकादशी ठरेल. पैशाशिवाय त्यांना नोकरी आणि व्यवसायात देखील लाभ मिळेल. या एकादशीच्या दिवशी काही वस्तू जर तुम्ही घरात आणल्या तर ते आपल्यासाठी खूप शुभ असतं. कोणत्या त्या आहेत वस्तू पाहूयात. पहिलं म्हणजे पांढरा हत्ती. मान्यतेनुसार मोक्षदा एकादशीच्या दिवशी घरी पांढऱ्या हत्तीची मूर्ती आणल्याने पितृदोष आणि वास्तुदोष दूर होण्यास मदत मिळते. पांढरा हत्ती भगवान विष्णूंना प्रिय आहे. दुसरं म्हणजे माशाची मूर्ती. हिंदू धर्मात भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी मत्स्य हा पहिला अवतार मानला जातो. त्यामुळे मोक्षदा एकादशीच्या दिवशी माशाची चांदीची मूर्ती घरी आणून घराच्या उत्तर दिशेला स्थापित केल्यास घरातील वास्तुदोष नाहीसे होतात. पुढचं म्हणजे तुळस. धार्मिक मान्यतेनुसार एकादशीला तुळशी मातेची पूजा करणं शुभ मानले जाते. या पूजेने भगवान विष्णू प्रसन्न होतात. तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुळशीचे रोप घरी आणावं. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावर कायम राहतो. त्यानंतर गाय, कामधेनू गाय. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी समुद्रमंथनादरम्यान क्षीरसागरातून कामधेनू गाय प्रकट झाली होती. असं म्हणतात की हिंदू धर्मात कामधेनू गायीला विशेष महत्त्व असून घरात सुख समृद्धी हवी असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी घरी कामधेनू गायीची मूर्ती स्थापित करून तिच्या तिची पूजा करणं शुभ मानलं जातं.
तर अशा पद्धतीने आपण मोक्षदा एकादशीची तिथी काय आहे, एकादशीला कोणत्या वस्तू घरी आणाव्यात, पूजा कशी करावी, महत्त्व काय आहे आणि मोक्षदा एकादशीची कथा काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.